मित्र हो, एक मुख्यमंत्री ज्याच्याकडे सत्ता आहे, सामर्थ्य आहे, सगळ्या सुखसोयी आहेत, पण तरीही तो एका वेगळ्या चिंतेत आहे. त्याला वारंवार मिळतं एका गावाचं पत्र. आमचं आयुष्य नरकासमान झालंय. पाणी नाही, शाळा नाही, आरोग्य नाही, रस्ते नाहीत. अधिकारी फक्त कागदावर काम करतात. आम्ही जगतोय की मरतोय कोणाला फरकच पडत नाही. मुख्यमंत्र्यांच्या मनात प्रश्न उठतो, हे खरं आहे का की कोणीतरी खोटं रडगाणं गातंय? फाईलवरच्या शिक्कामोर्तब अहवालात सगळं छान दिसतं, पण त्या पत्रामागचं खरं सत्य शोधण्यासाठी मुख्यमंत्री एक असं पाऊल उचलतो जे आजवर कुणीच उचललं नव्हतं. एक दिवस मुख्यमंत्री सकाळी आपल्या पीएला सविस्तर कल्पना देऊन त्या गावी जाण्याचा निर्णय घेतो. ताफा नाही, अंगरक्षक नाही, लाल दिव्याची गाडी नाही. त्याऐवजी फाटकी धोतर, मलकट शर्ट, अस्ताव्यस्त केस, लांब वाढलेली दाढी, हातात भिक्षेपात्र. मुख्यमंत्री साधा भिकारी बनतो. रेल्वेने छोट्या स्टेशनवर उतरतो आणि पायी चालत पांगरी गावाकडे निघतो. रस्त्यावर कोणी त्याच्याकडे पाहतही नाही. कोणी चिडवतात, कोणी शिव्या देतात, ए इकडून निघ, भिकाऱ्यामुळे गाव गलिच्छ होतं. पण तो मात्र शांत, डोळ्यात एक वेगळंच तेज. गावच्या वेशीवर पोचल्यावर आता जे काही दिसतं ते पाहून त्याचं हृदय थरारून जातं. विहिरीचं पाणी अगदी तळाला गेलंय. मुलं धुलीत फाटके कपडे घालून खेळतायत. शाळेची खिडकी तुटलेली, वर्गात शांतता, शिक्षकच नाही. रस्त्यावर मोठमोठे खड्डे, जणू युद्ध झालंय असं दृश्य. वेषांतर केलेला मुख्यमंत्री थोडा वेळ मंदिराच्या ओट्यावर बसतो. गावकरी त्याच्याकडे पाहतात, हसतात. अरे हे तर नवीनच भिकारी आलंय गावात, आमचं पोट भरत नाही, आता याला काय देणार? कुणीही त्याला भाकर देत नाही. त्या रात्री तो उपाशीच मंदिराच्या ओट्यावर झोपतो. छल आणि अपमान या व्यतिरिक्त त्यांना आज काहीच मिळालं नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तो शाळेजवळ जातो. मुलं अंगणात बसलेली. तो हळूच गोष्ट सांगू लागतो. एकदा एक राजा जो आपल्या प्रजेला पाहायला भिकाऱ्याच्या रूपात आला. मुलं डोळे मोठे करून ऐकू लागतात आणि तेव्हाच शिक्षक येतात. ते ओरडतात, हे भिकाऱ्या, मुलांना भुलवतोस का काय? निघ इथून, नाहीतर पोलीस बोलवेल. त्याला काठीने मारून शाळेबाहेर हाकललं जातं. तो शांतपणे निघून जातो. बाजारात थोडं पीठ मागायला गेला तर व्यापाऱ्याने कुजलेलं अन्न त्याच्या अंगावर फेकलं. काम कर रे, भीक मागायला लाज नाही वाटत का तुला? लोक हसतात, चिडवतात. आज पुन्हा उपवास घडतो की काय असं वाटत असतानाच संध्याकाळी गावातील दोन मुलं त्याच्याकडे येतात, गण्या आणि सोना. लहानपणीच आई गेली. थोडे मोठे झाल्यावर बाप दारूमुळे गेला. तेव्हापासून ते गावात छोटे मोठे काम करून पोट भरतात. भूक काय असते हे त्यांच्यापेक्षा जास्त कोणाला माहीत, म्हणून ह्या भिकाऱ्यांची त्यांना दया आली असावी.
गण्या त्याला भाकर देतो, सोना त्याला पाण्याचा ग्लास देतो. सोना म्हणतो, तुम्ही भिकारी दिसता खरं, पण तुमच्या डोळ्याकडे पाहून असं वाटत नाही. तुम्ही जरा वेगळे आहात. आमच्यासोबत राहा, नाहीतर लोक तुम्हाला खूप त्रास देतील. सर्व सोबत काम करू आणि मिळेल ते वाटून खाऊ. त्या दोघांच्या बोलण्याने मुख्यमंत्री हेलावतो. त्याला वाटतं, याच मुलांच्या पत्रामुळे मी इथे आलोय का? पत्र लिहिणारी हीच मुलं असावीत. यांच्या इतका दुसऱ्यांचा विचार करणारा गावात कोणीही दिसत नाही. प्रश्नांच्या गुंतागुंतीत मुख्यमंत्र्यांचा डोळा कधी लागतो हे त्यांना सुद्धा समजत नाही. दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री रस्त्याने चालत असताना त्यावेळी गावात एक गाडी येते. त्यातून उतरतो सरपंच भिकाजी पाटील. जाडजूड शरीर, डोळ्यात दहशत, मागे दहा गुंड. तो भिकाऱ्याला पाहून हसतो. अरे, माझ्या मतदारसंघात हा नवीन भिकारी कोण? हीच कमतरता उरली होती आता. त्याच्या माणसांनी त्या गरीब भिकाऱ्याला ढकलून दिलं. चाल निघ इथून, आमच्या गावात भीक मागायला येऊ नकोस. भिकाजी पाटलाचा गावात खूप दबदबा होता. कुठलंच असं चांगलं काम त्यांनी गावासाठी केलेलं नव्हतं. गुंड सोबत ठेवून प्रत्येक वाईट काम तो करत होता. सर्व पाहूनही त्याच्या भीतीने गावकरी भिकाजी विरुद्ध एक शब्दही बोलायला तयार नव्हते. गावकरी सगळं बघतात, पण कुणी आवाज उठवत नाही. सगळे भिकाजीच्या भीतीने गप्प. मुख्यमंत्री जो भिकारी बनला होता तो मनात विचार करतो, ह्या असल्या राजकारण्यांमुळे राज्यात सुख शांती नाही. भिकाजीचं पितल उघडं करावंच लागेल, पण त्याआधी ठोस पुरावे तयार करावे लागतील. रात्र होते. गण्या आणि सोना भिकाऱ्याला आपल्या गावाबाहेरील झोपडीत आसरा देतात. तो मुलांना त्या रात्री सर्व विचारतो, तुमचं गाव असं का झालंय? भिकाला सर्व का घाबरतात? गण्या डोळ्यातलं पाणी पुसतो. तो हळूच भिकाजी पाटील गावावर करत असलेला अन्याय, गुन्हे सर्व काही सांगतो. काका, लोकांना माहिती नाही, पण आम्ही याविषयी मुख्यमंत्र्यांना खूप पत्र लिहिली. आम्हाला वाटलं मुख्यमंत्री आमचं ऐकेल, पण काही बदलच नाही. मुख्यमंत्र्याला काय फरक पडतो आम्ही जगतो की मरतो? मला तर वाटतं आमच्या गावात जी काही गुंडागर्दी होते ना, त्याला ह्या मुख्यमंत्र्यांचाच पाठिंबा आहे. नाही नाही, असं नाही. भिकारी वेशातील मुख्यमंत्री त्या मुलांना मध्येच थांबवत, पण पुढे त्यांना काय उत्तर द्यावे ह्या विचाराने अवाक होऊन गप्प बसतो. त्यांच्या मनात धग पेटते, म्हणजे ह्या दोन मुलांनी मला सतत सत्य दाखवायचा प्रयत्न केला आणि आता मी इथे आहे, आता हा अन्याय लवकरच संपवावा लागेल. ह्या विचारात दिवस उजाडला, पण कालसारखी झोप आज काही झालीच नाही. गावातील पहिल्या काही दिवसातच त्या भिकाऱ्याने, खरे तर मुख्यमंत्री यांनी गावकऱ्यांचे हाल प्रत्यक्ष अनुभवले. सकाळी तो पाण्यासाठी विहिरीवर गेला, पण विहिरीत एक थेंबही पाणी नव्हतं. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर निराशा होती. बायका डोक्यावर रिकामे हंडे घेऊन मैलोनमैल चालत होत्या. त्याने पाहिलं, त्या बायकांना पाणी आणण्यासाठी दुसऱ्या गावात जावं लागतं, पण तिथेही रोज दंगा होतो. आमच्या विहिरीतील पाणी पागरीवाल्यांना देणार नाही असं सांगून तिथले लोक मारामारी करतात. एका दिवशी एका बाईचा हंडा मोडून टाकण्यात आला. ती पायवाटेवर बसून रडत होती. भिकारी पुढे आला, पण लोकांनी त्याला धक्काबुक्की करून बाजूला सारलं. भिकाऱ्या, तू काय मदत करणार? स्वतःचं पोट भर आधी.
तो शांत राहिला, पण मनातून हादरला. तो शाळेत गेला. फळ्यावर खडूने काही अक्षरे अजूनही मागच्या महिन्यातील लिहिलेली होती. मुलं गवताशी खेळत होती, कोणी शिकत नव्हतं. विचारलं तर कळालं, शिक्षक महिन्यातून फक्त दोनच दिवस येतो, बाकी वेळ तो गावाबाहेर मस्ती करतो. गणे आणि सोना सांगतात, काका, शाळेसाठी सरकारनं संगणक दिले होते, पण संपूर्ण शाळेतील वर्ग तर रिकामेच आहेत. संगणक कधी तर आलेच नाही. भिकाऱ्याच्या मनात संताप उसळला. पुढे तो गावच्या दवाखान्यात गेला. दरवाजाला मोठं कुलप. सोन्याने सांगितलं, डॉक्टर साहेब कधी येतात तर कधी नाही. दहा पंधरा दिवसातून आले तर ही मोठी लाईन बघून पुन्हा तसेच माघारी जातात. इथे कोणीही त्यांना जाब विचारत नाही. औषधं सगळी काळ्या बाजारात विकतात. एकदा गावातील एका बाईला बाळंतपणाची वेळ आली. रस्त्यावरच तिचा जीव गेला, कारण दवाखाना बंद होता. गावकरी अश्रू ढालत होते, पण कुणीही भिकाजीच्या धाकाने काही बोलत नाही. हे सगळं बघून भिकारी वेशातील मुख्यमंत्र्याच्या डोळ्यात पाणी येते. गावचा सरपंच भिकाजी पाटील हा खरा गावाचा शाप होता. त्याने सगळ्या सरकारी योजना आपल्या नावे केल्या होत्या. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या कर्जमाफीच्या यादीत त्याने स्वतःच्या नातेवाईकांची नावं घेतली. गावातील पाणी टंचाईवर आलेले लाखो रुपये त्याने स्वतःच्या घराच्या विहिरीसाठी वापरले. गावातील गोरगरिबांच्या घरकुलासाठी आलेला निधी हडप केला. लोकांनी जर विरोध करण्याची हिंमत दाखवली तर त्याचे गुंड रात्री घरावर दगडफेक करायचे, गोठ्यातील गुरं सोडून न्यायचे. गण्या आणि सोना सुद्धा त्याचे बळी झाले होते. त्यांच्या वडिलांनी सरपंचाच्या गैरव्यवहाराविरुद्ध तक्रार केली होती. दुसऱ्या दिवशी त्यांचा मृतदेह गावच्या विहिरीत सापडला. दारू पिऊन पडलाय असं दाखवण्यात आलं, पण खरं तर तो खून होता. गावकरी भीतीने गप्प बसलेले, कुणी आवाज उठवत नव्हतं. फक्त गण्या आणि सोना ही दोन निरागस लेकरं दर महिन्याला पत्र लिहून पाठवत होती. ही सर्व परिस्थिती व मुलांच्या डोळ्यातलं प्रांजल प्रेम पाहून मुख्यमंत्री अंतर्बाह्य हादरला. त्या दिवशी दुपारी भिकाऱ्याने पाहिलं, शेतकऱ्यांना मिळालेलं मोफत बियाणं ट्रकमध्ये भरून भिकाजीची माणसं शहरात विकायला नेत आहेत. त्याने शांतपणे दुरून सगळे फोटो काढले आणि भिकाजीच्या ऑफिसजवळ दबा धरून बसला. दार उघडं होतं, आत मोठा पंखा चालू होता, टेबलावर पैशाचे गठ्ठे पडलेले. भिकाजी आपल्या गुंडांसोबत दारू पित होता. भिकाजी गर्वाने म्हणत होता, सरकारच्या योजनेचं पोट फाडलं की पैशाचा पाऊस पडतो. गावकऱ्यांना काय कळतं, पत्र लिहून पाठवतात म्हणे. मुख्यमंत्री गडे, हा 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 हा. मुख्यमंत्री एवढा फुकटाचा आहे का? इथं येईल आणि कोणी आलाच तर गावकरी आपल्या भीतीने तोंड उघडणार आहेत का? सगळे हसत होते जोरजोरात. गण्या आणि सोना भिकाऱ्याला शोधत तिथपर्यंत आले आणि म्हणाले, भिकाने तुम्हाला इथे पाहिले तर तो जिवंत सोडणार नाही, चला पटकन. आणि ते भिकाऱ्याला सोबत घेऊन गेले. त्या रात्री गावात मोठा मेळावा आयोजित केला गेला, कारण भिकाजी नवं पाणी प्रकल्प सुरू करतोय असं जाहीर करण्यात आलं होतं. संपूर्ण गाव जमलं. रंगमंचावर भिकाजी पाटील बसला. गळ्यात जाडजूड सोन्याची चैन, हातात काठी आणि गर्वाने हसत नजर रोखून लोकांकडे पाहत होता. कार्यक्रम सुरू होणार एवढ्यात गर्दीतून भिकारी वेशातील मुख्यमंत्री स्टेजवर आला. लोक हसू लागले. अरे हा भिकारी पुन्हा आलाय. भिकाजी गुरगुरला. हाकला त्याला.
माझा कार्यक्रम बिघडवतोय. पण भिकारी जोरात म्हणाला, लोकांनो, डोळे उघडा, हाच तुमचा शत्रू आहे. अन्याय सहन करणं सुद्धा पाप आहे. वेळीच हिंमत दाखवा, नाहीतर आयुष्यभर तुम्हाला ह्या नरकात जीवन जगावं लागेल. मुख्यमंत्र्याला वाटलं, लोकांची हिंमत जागी केली तर पुढे दुसरा भिकाजी पाटील जन्माला नाही येणार. पण असं नाही झालं. भिकाजी पाटलाचा दरारा एवढा होता की लोकांनी भिकाऱ्याला अक्षरशः काठीने झोडपून स्टेजवरून खाली ढकलले. भिकाजी पाटील जोरजोरात हसून मजा घेत होता. एवढा मार खाऊन सुद्धा भिकारी पुढे सरसावला आणि म्हणाला, मी या राज्याचा मुख्यमंत्री आहे. मी एका क्षणात परिस्थिती बदलू शकतो. पण मी तुमचं मनोबल जागविण्याचा प्रयत्न करत होतो. पण तुमची मनं मेलेली आहेत, त्यांना एवढ्या लवकर पालवी तरी कशी फुटेल? मुख्यमंत्र्यांनी हाताने एक इशारा केला आणि पोलिसांची फौज तिथे आली. काही क्षणात शेकडो गाड्या आल्या. प्रेस, न्यूज रिपोर्टर, सर्व गाव गजबजून गेलं. अचानक असं काय घडतंय कोणाच्याच लक्षात नाही आलं. मुख्यमंत्र्यांना घ्यायला हेलिकॉप्टर आला. भिकारी समजून ज्याला काठीने मारलं तो मुख्यमंत्री आहे हा धक्का गावकऱ्यांना सहन होत नव्हता. स्वप्नात तर नाही ना म्हणून प्रत्येकजण एकमेकांना चिमटा घेत होता. सर्वात मोठा धक्का बसला तो भिकाजी पाटील याला आणि त्याचे गुंड आणि वरपर्यंत सहभागी असलेले सर्व अधिकारी यांना, कारण आता या सर्वांना कठोर शिक्षा होणार होती. काहींचं तर तात्काळ निलंबन झालं. भिकाजी पाटील आणि त्यांच्या गुंडांना मुसक्या बांधून गाडीत टाकण्यात आलं. गण्या आणि सोन्या कुठे आहेत? मुख्यमंत्र्यांची नजर त्यांना शोधत होती, पण ते काही दिसले नाहीत. वेळ नव्हता, जायला उशीर होत होता. तरीही जाता जाता त्या रात्री मुख्यमंत्र्यांनी गावकऱ्यांना म्हणाले, मित्रांनो, मी भिकाऱ्याच्या वेशात इथे आलो कारण गावचं खरं आयुष्य कसं आहे हे मला स्वतः पाहायचं होतं. तुम्हाला भीतीत ठेवणाऱ्या राक्षसांचा पर्दाफाश करायचा होता. आता तुमचं आयुष्य बदलेल. गण्या सोन्याला माझा सलाम, कारण त्यांनी हिंमत दाखवून माझ्यापर्यंत तुमची माहिती पोहोचवली. तुम्ही सुद्धा एकजुटीने हिंमत दाखवली तर गावात दुसरा भिकाजी पाटील जन्माला येणार नाही. गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी ओरडून जयघोष केला, मुख्यमंत्री जिंदाबाद. बघता बघता वर्ष निघून गेले, पण अजूनही गण्या सोन्याला न भेटताच यावे लागले ही रुखरुख मनात राहिली. बरेच वेळा माणूस पाठवला त्यांना आणायला, तरी ते गावात भेटत नाहीत. त्या रात्री ते दिसले सुद्धा नाहीत. कुठे गेले असतील, काय करत असतील? खरी माया आणि प्रेम काय असतं ते त्यांच्याकडून शिकायला मिळालं. लोक सख्या आईबापाला जीव लावत नाहीत, त्यांनी एका भिकाऱ्याला आसरा दिला, प्रेम दिलं. मुख्यमंत्री सतत त्याच्या विचारात होते आणि न राहून एके दिवशी पुन्हा वेश बदलून मुख्यमंत्री त्या गावात आले. गाव सुखाने नांदू लागले होते. सर्वजण मुख्यमंत्र्याचे कौतुक करत होते. मंत्री थेट गावाबाहेरील गण्या आणि सोन्याच्या झोपडीपाशी गेले, पण ज्या जागी त्यांची झोपडी होती त्या जागी त्यांना वीटभट्टी असलेली दिसली. गण्या आणि सोन्या कुठे असतील म्हणून एका गावकऱ्याला त्यांनी त्यांच्याबद्दल विचारले तर मुख्यमंत्री यांना जे समजले त्यावर त्यांचा विश्वास बसेनासा झाला. गण्या आणि सोन्या अशा नावाची कोणीच मुले आमच्या गावात नाहीत. संपूर्ण गाव पालथा घातला, प्रत्येकाला विचारले, पण काहीच पत्ता नाही. गण्या आणि सोना गावात नव्हते. कोणालाच ठाऊक नव्हतं ते कुठे गेले. मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यात निराशा दिसत होती, पण मनाच्या तळाशी एक प्रश्न पेटलेला होता. ज्यांच्या लहानशा हातांनी परिवर्तनाचं बी पेरलं तेच हात आता कुठे हरवले? कदाचित त्यांना पुन्हा शोधायची वेळ माझ्या आयुष्याचा नवा अध्याय ठरेल.
असा विचार करून मुख्यमंत्री निघाले, पण खाली हात नाही. एक नवीन प्रवासाची सुरुवात हाती घेऊन पोचायचे आहे त्या क्षितिजापलीकडे. धन्यवाद. पुन्हा भेटू या कथेच्या पुढील भागात.